नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat, आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. सगळ्यात सुरुवातीला एक मोठी बातमी येते पुण्यातून. आजपासून देशभरातील दुसरा लॉकडाऊन संपला आणि तिसऱ्या लॉकडाऊनला सुरुवात झाली. यामुळे राज्यात विविध ठिकाणी अडकून पडलेल्या परप्रांतीयांना आता आपापल्या घरी जाण्याच्या दृष्टीने किंवा त्यांच्या राज्यात परत पाठवण्याच्या दृष्टीने सरकारनं पावलं उचलली आहेत. अशा नागरिकांची यादी तयार करण्याचं काम सध्या सुरू आहे. हे काम पोलिसांना देण्यात आलंय. त्यामुळे नाव नोंदणी करण्यासाठी वारजे इथल्या उड्डाणपुलाजवळ, म्हणजे पुण्यात पुणे मुंबई एक्सप्रेसवेच्या इथे लागलं की वारजे जे ठिकाण आहे त्या वारजेच्या उड्डाणपुलाजवळ उत्तर प्रदेशच्या नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. परंतु अचानक इतक्या मोठ्या संख्येनं गर्दी जमल्यामुळे गर्दीला आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांच्या नाकीनऊ आले आणि गर्दी नियंत्रणात येत नाही, कोणी ऐकत नाही असं म्हटल्यानंतर काही वेळाने शेवटी गोंधळ निर्माण होऊ लागला आणि परप्रांतीय नागरिकांना एका मोकळ्या शेडमध्ये घेऊन जात या सर्व नागरिकांची नावनोंदणी सुरू करण्यात आली. पोलीस अधीक्षक अशोक कदम यावेळेला इथे उभे होते, पण काहीसा गोंधळ होतोय म्हटल्यानंतर शेवटी पोलिसांना लाठीचार्ज करण्याचा निर्णय घ्यावा लागला. आणि आपण वैभव सोनावणे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वैभव, ही दृश्य जबरदस्त आहेत, म्हणजे इतक्या मोठ्या संख्येनं लोक एकत्र आले होते नाव नोंदणी करता आणि पळताना बघितल्यानंतर तर वाटतं एखादी मॅरेथॉन सुरू आहे पुण्यात.
मिलिंद, आज दिवसभरामध्ये जो मजुरांचा आकडा पोलिसांकडे नोंद झाला आहे तो ऐकल्यानंतर आपल्याला समजू शकेल की संख्या किती मोठ्या प्रमाणावरती. पंधरा हजार पाचशे दोन जणांनी पुणे पोलिसांकडे नाव नोंदणी केली आहे आपापल्या राज्यात जाण्यासाठी. त्याच्यामध्ये अगदी आंध्र प्रदेश पासून ते वेस्ट बेंगॉल पर्यंत, पश्चिम बंगाल पर्यंत नोंदणी जी आहे ती झाली. आणि सगळ्यात जास्त जे आहेत ते बिहारचे मजूर आहेत. जवळपास चार हजार मजूर जे आहेत त्यांनी नाव नोंदणी केलेली आहे बिहारला जाण्यासाठी. आणि ही एकूण परिस्थिती जी आहे ही परिस्थिती बघितल्यानंतर सकाळचा व्हिडिओ जो आहे, जसं या मजुरांना हे कळालं की त्यांना त्यांच्या राज्यामध्ये जायला परवानगी देण्यात येणार आहे, या सगळ्या मजुरांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती गर्दी केलेली होती. आणि आपल्याला निर्णय बदलण्याच्या आधी आपल्याला जाता यावं हा जो काही ही जी काही तीव्र इच्छाशक्ती या सगळ्या मजुरांची आहे त्याचा परिणाम आपण बघितलाय.
हो हो
त्यांना मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी गर्दी केली नाव नोंदणीच्या ठिकाणी आणि पर्यायानं शेवटी पोलिसांना गर्दी पांगवण्यासाठी लाठीचार्ज करावा लागला. एकतर मुळात असं आहे की आता कोरोनाचा स्प्रेड किंवा कंटामिनेशन हे गर्दीनं होतंय हे जरी मान्य असलं तरी सुद्धा लोकांची आता मानसिकता नाहीये थांबायची. अगदी हेच मद्यपींच्या बाबतीमध्ये पण आपण बघितलं, पेशन्स जी आहेत ती संपत आलेली आहेत आणि त्याच्यामुळे सातत्यानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय आणि पोलिसांना शेवटी आक्रमक भूमिका घ्यावी लागते. तरी सुद्धा सौम्य लाठीमार केलाय आणि या मजुरांना पांगवण्याच्या
बर वैभव, मी तुला थोडंसं थांबवतो. पौर्णिमा गायकवाड डीसीपी आहेत आपल्यासोबत वारजेच्या.
मॅडम, काय नेमकं असं झालं की लोक ऐकत नव्हते आणि पोलिसांना शेवटी लाठीमार करावा लागला? आता उद्याला परत गर्दी होईल, तुम्ही कसं नियंत्रण मिळवणार या सगळ्यावर?
लाठीमार झालेला नाहीये. तिकडे संचारबंदी सुरू असताना जमाव जमला होता आणि आपण त्यांना वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला होता की सोशल डिस्टन्सिंग आपण मेंटेन करा आणि आपल्या सगळ्या क्वेरीज व्यवस्थित उत्तर दिलं जाईल त्याचं.
बरं. हम्म.
पण त्यावेळेला ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यांची मागणी अशी होती की गव्हर्नमेंटनी त्यांची जायची व्यवस्था त्याच दिवशी इमिडिएटली केली पाहिजे होती त्यांच्या त्यांच्या घरी.
बर बर
अशी मागणी असताना आपण त्यांना तिथून पांगवलं आणि मग परत रिअसेंबल केलं आपण बराटे चाळ, वारजे पोलीस, वारजे माळवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत बराटे चाळ आहे, त्यांची राहते चाळ आहे ती, त्या ठिकाणी आपण त्यांना रिअसेंबल केलं, त्यांचे कॅम्प घेतले आणि अजूनही त्यांच्या रजिस्ट्रेशनची प्रोसेस सुरू आहे.
बरं बर. नाही, ही जी दृश्य आहेत ती दृश्य तर असं सांगतायत की ठीक आहे, तुम्ही म्हणताय लाठीचार्ज केला नाही, पण मॅरेथॉनमध्ये पुणेकर पळावेत एवढ्या संख्येने हे सगळे पळालेत तिथून,
हो, बरोबर आहे. ते तिथून पळताना दिसत आहेत. आपण त्यांना त्या ठिकाणाहून फक्त पांगवलेलं आहे. पांगून त्यांना त्यांच्या ठिकाणी म्हणजे जे राहती घरं आहेत त्या राहती चाळेमध्ये आपण त्यांना जायला सांगितलं.
तिकडे त्यांना हे केलं. बरं, एक शेवटचा प्रश्न एक शेवटचा प्रश्न की आता उद्या परवामध्ये सुद्धा मजूर तुमच्या इकडे गर्दी करणार, म्हणजे केवळ वारजेतच नाही, पुण्यातल्या अन्य ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारची गर्दी होऊ शकते. त्याच्या नियंत्रणाकरता तुम्ही काही याच्यात सिस्टीम लावण्याचा विचार केलाय?
हो, आपली सिस्टम इन प्लेस आहे. सगळे पब्लिक अनाउन्समेंट सिस्टम्स जिकडे आपण ऑलरेडी स्टॅटिक पॉईंट्सवरती आणि फिरते पब्लिक अनाउन्समेंट सिस्टम्स जे आमचे कार्यरत आहेत पोलिसांचे प्रत्येक पोलीस स्टेशन मार्फत, त्याच्यामार्फत आपण ह्या कॉन्सन्ट्रेशन जिकडे लेबर कॉन्सन्ट्रेटेड आहे त्या ठिकाणी आपण जाऊन पब्लिक अनाउन्समेंट सिस्टम थ्रू त्यांना प्रोसिजर समजून सांगितलेली आहे आणि प्रोसिजर समजून सांगितलेली आहे त्यांना आपण काय नियोजन केलेलं आहे आणि प्रयोजन केलेलं आहे ते सुद्धा त्यांना सांगितलेलं आहे.
हम्म. बर बर तेही सांगितलं. बर,
त्यांना टोकन सिस्टमची पद्धत आपण दिलेली आहे, त्याप्रमाणे त्यांना त्यांच्या त्यांच्या डिस्ट्रिक्ट प्रमाणे आपण टोकन देऊन उद्याच्या दिवसात बोलून घेतलेलं आहे.
ठीक आहे. मॅडम, तुमच्या पोलिसांच्या एका दांडुक्याच्या हुलमुळे सगळेजण पळाले असं आपण गृहीत धरलं तर अशीच हूल पुणेकरांनाही बसू दे, म्हणजे घराबाहेर पडणार नाहीत आणि कोरोनाचा प्रादुर्भाव पुण्यातल्या कमी होईल. तुम्हाला तुमच्या कामासाठी शुभेच्छा आणि ज्या पद्धतीने पुणेकर पोलीस रस्त्यावर उभे राहून हे सगळं करतायत त्यासाठी तुम्हाला एकदा सलाम.
Thank you, thank you so much.
Vaibhav आपले प्रतिनिधी सुद्धा आपल्याला माहिती देत होते. वैभव, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. अपेक्षा करूयात की उद्याला असा गोंधळ होणार नाही. वळूयात पुढच्या बातमीकडे.